देशभरामध्ये रामनवमी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे आणि त्याची तयारी सगळीकडे अगदी जोरदार सुरू आहे. पण शिर्डीत मात्र रामनवमी उत्सवाला सुरुवात झाली देखील. शिर्डीतला रामनवमी उत्सव खास असतो, विशेष असतो. शिर्डीतला रामनवमी उत्सव इतका खास का असतो? या रामनवमी उत्सवाची काही खास क्षणचित्र हे सगळं तुमच्यासाठी या व्हिडिओत घेऊन आलो आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, शिर्डीत मंगळवारी पहाटेपासूनच शतकोत्तरी गाठलेल्या रामनवमी उत्सवाला सुरुवात झाली. रामनवमी उत्सवाचे यंदाचे 113वे वर्ष आहे. या वर्षीच्या रामनवमी उत्सवाची सुरुवात मंगळवारी 16 एप्रिलला पहाटे साई मंदिरातील काकड आरतीने झाली
तुझे उपमा तुला भरती शोभते सज्जना, समर्थ गुरु साईनाथ पुरवी मनोवासना. समाधी उतरोनिया गुरुचला मशेकडे त्वदीय वचनोक्ती.
आणि त्यानंतर साईंची प्रतिमा, फोटो आणि वीणेची मिरवणूक काढण्यात आली. दिनांक 16 एप्रिल ते 18 एप्रिल असा 3 दिवसांचा रामनवमी उत्सव शिर्डीत साजरा केला जाणार आहे. रामनवमीनिमित्त मंदिरात आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली. त्याचबरोबर 4 नंबर प्रवेशद्वाराच्या आतील बाजूला प्रभू श्रीरामचंद्रांचा भव्य असा काल्पनिक देखावा देखील उभारण्यात आला आहे. मंदिर परिसरात फुलांची आकर्षक सजावटही बघायला मिळते. रामनवमी उत्सवाची सुरुवात शिर्डीमध्ये श्री साईबाबांच्या अनुमतीनेच करण्यात आली आणि तेव्हापासून प्रत्येक वर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहात शिर्डीमध्ये साजरा केला जातो. या उत्सवात होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊनच दर्शनाची व्यवस्था सुकर व्हावी तसंच भाविकांचे उन्हापासून रक्षण व्हावे यासाठी मंदिर परिसरात मंगल कार्यालय आणि साईनगर मैदान आदी ठिकाणी सुमारे 11,500 चौरस फुटांचा मंडप देखील उभारण्यात आलाय. मघाशी म्हटलं तसं शिर्डीमध्ये रामनवमीचा उत्सव 3 दिवस चालतो आणि रामनवमी उत्सवानिमित्त उत्सवाच्या प्रथम दिवशी श्रींची प्रतिमा, पोथी आणि वीणेची मिरवणूक निघत असते. साई मंदिरातून ही मिरवणूक द्वारकामाईपर्यंत काढण्यात येते. ढोल ताशांच्या गजरात निघालेली ही मिरवणूक द्वारकामाईत पोहोचल्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत अखंड साई चरित्र ग्रंथाचं पारायण करण्यात येतं. तसंच उत्सव काळात विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं आहे. उत्सव कालावधीत भक्तांना प्रसाद लाडू पॅकेट सहजतेने उपलब्ध व्हावे यासाठी 165 क्विंटल बुंदी लाडू प्रसाद तयार करण्यात आलाय. शिर्डीत 3 प्रमुख सण साजरे केले जातात. एक म्हणजे रामनवमी, दुसरा म्हणजे गुरुपौर्णिमा आणि तिसरा म्हणजे विजयादशमी.
हे सण मोठ्या उत्साहाने आणि कलात्मकतेने साजरे केले जातात. या सणांमध्ये पूजा, भजन, सार्वजनिक पारायण, त्याचबरोबर पालखी, रथसोहळा, मिरवणूक असे अनेक विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. त्याचबरोबर यापैकी एक दिवस समाधी मंदिर रात्रभर देखील उघडं ठेवण्यात येतं आणि आदल्या रात्री भक्तांना दर्शन मिळावं यासाठी द्वारकामाई देखील उघडी असते आणि गावात विविध ठिकाणी रात्रभर भजन आणि कव्वालीचे कार्यक्रम असतात. शिर्डीत आल्यावर प्राप्त होणारी मनशांती आणि मिळणारा आत्मविश्वास यामुळे शिर्डी भारतासह जगभरातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आहे. बाबांच्या कृपेचा अनुभव आजही भक्तांना येतो आणि त्यामुळेच बाबांच्या प्रती भक्तांची निष्ठा देखील वाढते. बाबांच्या दरबारात आलेल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात असा भक्तांचा विश्वास आहे. कोणीही बाबांच्या दरबारातून रिकाम्या हाताने परत जात नाही अशी सर्व भाविकांची श्रद्धा आहे. मग मंडळी, तुम्ही कधी साई मंदिराला भेट दिली आहे का? त्याचबरोबर रामनवमीसाठी तुम्ही कधी शिर्डीला गेला आहात का? या उत्सवाचा तुमचा अनुभव कसा होता? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.